राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. नुकताच नमो शेतकरी सन्मान योजनेचा सातवा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जवळपास 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. मात्र त्याचवेळी केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेत झालेल्या एका मोठ्या बदलामुळे 60,000हून अधिक शेतकऱ्यांचे मानधन थांबवण्यात आले आहे. पीएम किसान योजनेत नेमका कोणता बदल झाला? यापूर्वी ज्या शेतकऱ्याच्या नावावर शेती होती त्याला वार्षिक 6,000 रुपयांचा हप्ता मिळत होता. मात्र केंद्र सरकारने आता नियमांमध्ये बदल केला आहे. नवीन नियमानुसार एकाच कुटुंबातील पती आणि पत्नी दोघांच्या नावावर शेतजमीन असली तरीही आता फक्त एकाच व्यक्तीला मानधनाचा लाभ मिळेल. या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना मोठा धक्का बसला आहे. या बदलामुळे ज्या शेतकऱ्यांनी पती आणि पत्नी दोघांच्या नावाने अर्ज केले होते, त्यापैकी आता पतीचा हप्ता थांबवण्यात आला आहे, तर केवळ पत्नीलाच मानधन दिले जात आहे. त्यामुळे ज्या 60,000 शेतकऱ्यांचे हप्ते थांबले आहेत, त्यांच्या पत्नींना मात्र लाभ मिळाला आहे. केंद्र सरकारने पीएम किसानसाठी कुटुंब या शब्दाची व्याख्या स्पष्ट केली आहे. यामध्ये पती, पत्नी आणि 18 वर्षांखालील मुलांचा समावेश होतो. काही कुटुंबात पती पत्नी या दोघांच्या नावाने जमीन असल्यामुळे दोघांनीही योजनेसाठी नोंदणी केली होती. नवीन नियमानुसार असे दुहेरी लाभ घेणारे अर्ज आता थांबवण्यात आले आहेत. पीएम किसानचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी वितरित करण्यात आला होता. त्याचा लाभ राज्यातील 92,91,000 शेतकऱ्यांना मिळाला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2019 पूर्वी शेतकऱ्याच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे. हा एक महत्त्वाचा नियम आहे. या बदलामुळे अनेक शेतकरी संभ्रमात आहेत. त्यामुळे जर तुम्हालाही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील, तर तुमच्या कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीच्या खात्यात ते जमा झाले आहेत का, हे तपासणे महत्त्वाचे आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.